नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, आज आपण अ, पळसखेडा पिंपळे येथील सरपंच श्रीमान गणेशराव बापू पिंपळे यांच्या एस आर टी कपाशी या पिकाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी दादानी एस आर टी पद्धतीने आता त्यांचं प्रथम वर्ष आहे, त्यांनी कपाशीचा हा प्लॉट केलेला आहे. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ की एस आर टी पद्धतीने जे कपाशी प्लॉट केलेला आहे त्या त्यांना काय ब- फरक जाणवतो काय नाही. दादा, तुमचा परिचय द्या न पूर्ण हे सांगा मला एकदा.
माझं नाव गणेश संतोकराव पिंपळे, पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आता तुम्ही एस आर टी पद्धतीने तुमचं हे पहिलंच वर्ष आहे.
हो.
तुम्ही पारंपरिक पद्धतीने ज्यावेळेस कपाशी म्हणा की इतर पिकं घेत होता, त्या पिकांमध्ये ना आज एस आर टी पद्धतीने तुम्ही जे पीक घेतलेले आता या ठिकाणी कपाशीचं, याच्यामध्ये काय फरक अ, वाटतो तुम्हाला?
हो, फरक असा आहे की आमचं गाव सत्तर टक्के जमीन आमच्या गावची हलकी आहे आणि ती तणपोषी जमीन आहे.
बर. हां हां
त्याच्या ह्या शेतीमध्ये बार बार वखर हाणणं, अं, तीन चार निर्णय कराव्या लागत्या आणि त्याच्यासाठी खूप काही कष्ट आहे.
हां बर. हम्म.
आणि ते कष्ट करत असताना मजूर ना मिळणं, रोजगार ना मिळणं आणि काही जमीन आमच्या गावची पंचवीस टक्के चिबडे, ती कोणती कोण पीक आलं ती जमीन चिबडे की ते पीक खराब होऊन जातं आणि खर्च वाया जातो. आणि एस आर टी पद्धतीमध्ये असं लक्षात आलं, अं, मागच्या वर्षी आम्ही दीड एकरमध्ये एस आर टी माहीत नसताना सोयाबीन घेतली होती आणि त्या सोयाबीनला आम्हाला बारा तेरा आवरेज झालं होतं. आणि ह्या वर्षी अं, तुमचे व्हिडिओ ऐकून वैद्य साहेबाचे आणि शिंगारे अं, माऊली, अं, रावसाहेब मोरे आणि आपले सांगीचे फुंड साहेब यांच्या श- आम्ही ह्या सगळ्या शेतीला भेटी दिल्या आणि त्याच्यातून असं जाणवलं की आपण सुद्धा असं करायला पाहिजे आणि आपले कष्ट कमी करायला पाहिजे आणि याच्याशिवाय उत्पन्नात वाढ होणार हो- होणार नाही हे लक्षात आल्यानंतर अं, मी माझ्या शेतामध्ये प्रयोग करायचं ठरवलं आणि माझ्या शेतात करत असताना ह्या गावचे जवळजवळ तीस चाळीस शेतकऱ्याला सुद्धा करायला लावलं आणि ह्या गावामध्ये जवळपास साठ सत्तर एकर जमीन ही एस आर टी खाली आलेली आहे.
पुंड साहेब, हां,
आणि कालचा जो अं, समर्थ कारखान्यावर कार्यक्रम झाला आणि येता येता आम्ही ज्ञानेश्वर माव माऊली सिंगारे यांच्या शेतीला भेट दिली आणि त्या ठिकाणी संपूर्ण आमचे शेतकरी एकदम खुश झाले आणि आपसामध्ये एवढ्या चर्चा वर आल्या की आता सगळे जे जे अनुभवी शेतकरी आहेत तीन चार वर्षाचे त्यांना सगळ्याला भेटी द्यायच्या आणि आमचं पहिल्या वर्षाचा अनुभव आणि ज्या शेतकऱ्यांना चार चार पाच पाच वर्ष केले त्याचा अनुभव घेऊन पुढच्या वर्षी आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त होईल अशी आशा करतो.
बरं दादा, आता तुम्ही अ, तुमचा परिचय द्या आणि तुम्ही सांगा की आता तुम्ही कशा पद्धतीने लागवड केलेली आहे, पारंपरिक पद्धतीने केलेली आहे का एस आर टी पद्धतीने केलेली आहे?
माझं नाव अशोक साहेबराव पिंपळे. मी पारक पारे शेती करेली.
पारंपरिक पद्धतीने शेती केलेली आहे.
हा, पारंपरिक.
किती एकर तुम्ही कपाशीची लागवड केलेली आहे?
आठ एकर कपाशी लागवड केली.
बरं, आठ एकर कपाशीची लागवड केलेली आहे.
हो.
आता तुमच्या कपाशीमध्ये आणि सरपंच साहेबांनी जी कपाशी आज एस आर टी पद्धतीने केलेली आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा,
हो.
प फुट फुटव्यांची संख्या बघा तुम्ही किती आहे.
हे जमीन आसमानचा फरक आहे. हो. हम्म, हो.
आ पात्याची म, संख्या बघा, फुलांची संख्या बघा किती आहे,
पाहते.
हो.
बरोबर आहे.
हो.
आज रोजी त्यांच्या कपाशीवर जवळपास तीस चाळीस पातं आणि फुला फुलं आहेत समजा, बरं का.
हा. हो.
आणि आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये काय काय फरक जाणवू लागला तुम्हाला?
नाही, पारंपरिक आता याच्यात तर चांगलं वाटतं आम्हाला.
आवाज मोठा.
याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला बर
हो, चांगलं वाटतं. आम्ही सुद्धा पुढच्या वर्षी हेच करू आता.
बरं. आता दादांनी एकही निंदाही केलेली नाही याच्यात, एकही कोळपपाळी केलेली नाही, आंतरमशागत शून्य आहे यांचं, बरं का.
हो. हो.
आता या बघू शकता तुम्ही केवढं तण आहे याच्यामध्ये, बरं का.
हो ना.
आणि तुम्ही जी पारंपरिकमध्ये आता तुम्ही किती का वक्करपाळी केली?
मी दोनदा तीनदा वखरपाळी केली.
बरं, वक्करपाळी केली आणि निंदणी किती वेळेस केली तुम्ही?
हो. निंदणी दोनदा निंदणी झाली.
बरं, तुम्हाला खर्च किती आला जवळपास?
जवळजवळ आठ एकराला चाळीस हजार रुपये खर्च आला.
दादांना आठ एकरासाठी निंदणीसाठी फक्त आहे की नाही चाळीस हजार रुपये खर्च आलेला आहे, बरोबर आहे.
हो. हो.
सरपंच साहेब, तुम्हाला किती खर्च आला आता याच्यामध्ये?
आमचं ही शेती मी अं, पांडुरंग विठ्ठल पिंपळे यांना वाटेन दिलेली आहे
हां. बर.
आणि त्याला अं, करायला लावलं, पण त्याच्या लक्ष्मीनं ऐकलं नाही, तर थोडंफार एकदा त्यानं निंदलं, पण आता हे गवत दिसतंय, त्याला क्लिअर सांगितलं आणि त्यानं पण मान्य केलं, त्याची बायको ऐकत नाही, पण तरीसुद्धा आता आम्ही थोडं गवत होऊ देणार आहे आणि त्या गवताचा फायदा आमच्या गावातल्या शेतकऱ्याला कळायला पाहिजे, हे गवत असताना कापाशी कशी आहे, म्हणून थोडं गवत होऊ द्यायचं मुद्दाम, लवकर हाणायचं नाही.
हां. बर. हो हो. हं. हां. बर. बर. हां. हां. हां हां. बर.
आणि त्याचं अं, त्याच्यापासून जीवाणूचं वाढ होण्यासाठी ते गवत सोडून ते आपल्या याला सेंद्रिय खत आपल्या कपाशीला कसं मिळेल याची आम्ही वाट पाहणार.
हां. बर. बर बर बर. दादा, तुम्हाला काय समस्या आल्या बरं कपाशी निंदणी, कोळपणी या बा बाकीच्या गोष्टीसाठी?
कोणाला?
तुम्हाला
आम्हाला तर का नि नीचे नीचे आता मजूर बाहेरला मजूर आणा आणि काम करावं लागेल आम्हाला.
तुम्हाला बाहेरून मजूर आणावं लागतं.
हा.
आता मजुराची खुशामत करावं लागती.
हा, बारा बाय आहेत आमच्याकडे, बारा बाय आहेत आता पाच दिवसापासून.
आता हां, पाच दिवसापासून बाया बारा बारा मजूर आहे तुमच्याकडे, बरोबर आहे?
हा, आणि हा, रोज आता त्याला त्याला आता चारशे रुपये रोज येईन, शंभर रुपये भाडं आहे, म्हणजे पाचशे रुपये रोज पडावा आम्हाला.
आणि रोज काय देतात त्यांना? म्हणजे पाचशे. बर. मग अशी जर शेती केली आपल्याला तर आपल्याला उरल का काही?
नाही, काही उरत नाही आता काही.
मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीने, शून्य मशागत पद्धतीने शेती करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजेत?
नाही करायला पाहिजे ते.
आहे का नाही?
हो.
आता या ठिकाणी आपण दादांचं मनोगत ऐकलेलं आहे की दादांना कपाशी निंदण्यासाठी जर चाळीस हजार रुपये खर्च आला असेल आता सुरुवातीलाच, अजून खत वेगळं आहे, बाकीचे कोळपाळीचे इतर खर्च वेगळा आहे आणि नंतर परत पुन्हा तुम्हाला कपाशी वेचण्यासाठी मजुरांची खुशामत करावं लागणार आहे, बरोबर आहे?
हो ना, हो ना, हो ना. हो हो.
तर ते हे तंत्र शेतकऱ्यांनी करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजे?
नाही करायला पाहिजे.
धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय एस आर टी.